नसे. 3 गुंठे हायवे टच इकली, दाद्याचं कर्ज फिटलं, दाद्या प्यायला लागला. बाप म्हणला आपला दादा तर दारू पितो, हे बा काही बोंबलू नका, तो काही कायम पेत नाही. हा कायम पेत नाही आणि प्यायला तर पिऊ द्या, आपल्याला काही लई नाही. मग आणून ठेवत जाय फ्रीजमध्ये, संध्याकाळी देत जाय त्याला. आता तुला दाद्यानं आणली कोणची पोर घरात, आणू द्या. आपला दादा किती भाग्यवान आहे. लोकांच्या पोरांना पोरगी करता पोरगी मिळानं, त्यांना कोणाची का होईना पण हाय तिला पहिले एक पोरग, मग त्याला काय होतं आता काय बोला. हा विनोद समजू नका, त्याच्या पुढचं ऐकलं डोकं बंद होईल महाराज. लोकांना राग येतो, पण हे तिन्ही मुद्दे खरे का खोटे बोला. आज कीर्तनातला चौथा मुद्दा सांगतो महाराज. 100 पोरांमध्ये 93 पोरं दारू पितात. आम्ही बोलतो तर आमची क्लिप, आमची बातमी, आमचा खोटा चुपटायचा. पण महाराज 100 आवाज दे रे, 100 पोरांमध्ये 93 पोरं दारू पितात. बोला तुमचं काय मत आहे? तुम्ही तर काहीच बोला नाही. महाराज तुम्हाला वाईट वाटेल ऐकल्यावर. या 4 वर्षात बाप जिवंत आहे, मुलगा गेला, गेला मुलगा. जर बाप जिवंत राहत असेल, मुलगा जर जात असेल, तर आयुष्यात बापानं पाप काय केलंय? पाण्याची बाटली विकत न घेणारी माणसं आहेत, मिसळ पावर दिवस काढणारे माणसं आपण. आणि आपला मुलगा जर आपल्या अगोदर जात असेल तर आयुष्यात तुम्ही कमावलं काय? आग लावत्या इस्टेटीला आग. आज नऊवार सडीतली आई पोराच्या प्रेताजवळ डोकं ठेवून रडते, हो डोकं ठेवून रडते. अरे तिनं स्वतःच्या गळ्यातले दागिने म्हणून मुलगा मोठा केला. तो मुलगा जर आईच्या अगोदर जात असेल तर आईनं आयुष्यात काय कमवलं मला सांगा. आणि याला सगळ्याला आधार आईचा आहे. पोराचा, पोराला आणि पोरीला बर्बाद करण्यामध्ये तिच्या आईचा 80% वाटा आहे. पोरग दारू पितंय आईला माहित आहे, पण आई बोलू शकत नाही. पोराकडे प्रियशी आहे, आईला माहित आहे. पोरगी प्रेमात पडेल आहे, आईला माहित आहे. आया खोटं बोलतात, नाही तर तुला कळत नाही का आपली पोरगी रविवारी शाळेत जाते, जाताना दप्तर नेत नाही, शाळा सुटून शाळेतून आल्यावर जेवत नाही, मग कॉलेजनं अन्नदान सुरू केलंय का तुला समजत नाही?
ही सगळी नाटकं आहेत. तुमचं काय मत? यांना सगळं माहीत असतं आईला का आपल्या पोरीच्या मोबाईलमध्ये बॅलन्स कुठून येतोय, आपल्या पोरीचा एसटीचा पास पंच होत नाही, मग आपण काय वागतोय समजत नाही का आईला? आई पोरगी पळून गेलो, आई म्हणते मला अंदाज आलता, तू काय वामाला बसली होती? हसण्यावारी गोष्टी नेऊ नका महाराज. तुम्हाला पुढे सांगू, प्रेराच्या प्रेताजवळ आई रडते मला, आणि प्रेत पेटवलं आणि महिला मंडळ एखादा तरुण माणूस तरुणपणात गेला आणि त्याचं प्रेत जर आंघोळीला बाहेर काढलं तर त्या प्रेताजवळ लहान पोरं उड्या हाणतात. ओ उड्या, काय माहीत त्यांना माझा बाप गेलाय, काय माहीत त्यांना माझी आई विधवा झाली, आणि काय माहीत त्यांना माझ्या आईला विधवापणाचा डाग लागला. ती पोरं आईला विचारतात, आई माझ्या बाबाला लोक का आंघोळ घालतात आई का? आणि ते प्रेत रस्त्याला घेऊन जाताना पोरं विचारतात, आई कुठे चालवलं ग माझ्या बाबाला बांधून, कुठे चालवलं? आणि तेच प्रेत पेटवल्यावर सगळी पोरं रडतात, हसतात, आणि ही रडतात आणि ही पोरं हसतात, आणि हसणारी पोरं आईला म्हणतात, आई पेटवला माझा बाप, आई पेटला माझा बाप पेटला. आई म्हणते तुझा बाबा मेला नाही, तुझा बाबा देवा घरी गेलाय. पोराला गालावर खड्डा पडतो, खळखळ हसतं, आणि हसणारं पोरग सगळ्यांना सांगतं माझा बाबा देवा घरी गेला. शाळेतली पोरं म्हणतात तू आज खेळत का नाही, माझा बाबा देवा घरी गेला. शाळेतली पोरं म्हणतात तुझा बाबा देवा घरी नाही गेला, मेलाय, तुझा बाबा मेलाय, तुला बाबा नाहीये. ते पोरग घरी येत आणि आईला म्हणता, आई मेलाय माझा बाप, मेलाय.
धाडकन आईला चक्कर येते. आज तिसरीची पोरं बापाच्या दाव्याला आहेत, स्तनातली दूध पिणारी पोरं बापाच्या दाव्याला आहेत. कसायाला गाय देणं दारुड्याला मुलगी देणं सारखीच गोष्ट आहे. मला
इतकी नालायक अवलाद आहे ह्या बेवड्यांची, इतकी नालायक. भांडे विकले नालायकांनी, भांडे, लुगडे विकले ह्या नालायकांनी, बायकांची लुगडे. दळायला गेला दळणच विकलं.
आणि जर कीर्तनात बसलेल्या कोणाला वाटलंच महाराज दारुड्याला लयच वाईट बोललाय, त्याला लातूरला परत बोलवायचं नाही. त्याला म्हणा फक्त तुझी बहीण दारुड्याला देऊन पाय, मग कळेल तुला काय म्हणलं. आणि.